राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. अतिवृष्टी बाधितांच्या बँक खात्यात आजपासून हेक्टरी सतरा हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पैसे वाटपाचा जी आर काढला. एकतीस जिल्ह्यातील याच शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाईचे पैसे. बघा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील जी काही सर्व पिकं होती या सर्व पिकांसाठी आता नुकसान भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. शेतकरी बंधूंनो, पहिल्या टप्प्यात एकूण चारशे ऐंशी कोटी रुपयांचं वाटप आता शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी दिली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, नेमके नेमके कोणते जिल्हे याच्यामध्ये पात्र असणार आहेत आणि पैसे मिळण्यासाठी नेमकं शेतकऱ्यांना काय करावं लागणार आहे या संदर्भात सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारनं ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान झालेल्या शेती पिकांसाठी जवळपास चारशे सहा कोटी पन्नास लाख सदतीस हजार रुपयांच्या वितरणास त्या ठिकाणी आता मंजुरी दिलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने जर का आपण पाहिलं तर अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या सहा जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश आहे आणि याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे तो बुधवारी पंधरा तारखेला त्या ठिकाणी जारी करण्यात आला. यामध्ये अतिवृष्टी असेल, पूरग्रस्त शेती पिकांच्या नुकसानीसाठी निविष्ट अनुदान स्वरूपामध्ये सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार आता त्या ठिकाणी मदत करण्यात येणार असल्याची माहिती राज्य सरकारने आता स्पष्ट केलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये जो काय पहिला विभाग आहे तो म्हणजे अमरावती. अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यासाठी जवळपास एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये जर का दुसरा जिल्हा आपण पाहिला तर तो त्यामध्ये त्या ठिकाणी बुलढाणा. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यात च्या नुकसानीपोटी त्या ठिकाणी दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार रुपयांच्या वितरणास त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. यामध्ये जवळपास चार लाख चार हजार नऊशे आठ शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तेहतीस तीन लाख तेहतीस हजार सहाशे त्र्याण्णव पॉईंट सत्याहत्तर हेक्टर क्षेत्रावरील त्या ठिकाणी जे काही पिकं आहे ती बाधित झाली होती. तर वाशिम जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यात झालेला चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना जवळपास चाळीस हजार सातशे अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी हेक्टरवरील नुकसानीसाठी चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या वितरणास त्या ठिकाणी मंजुरी देण्यात आली आहे. याशिवाय आपण जर का छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जर का पाहिलं तर त्या ठिकाणी पहिला जिल्हा तो म्हणजे जालना आणि जालना जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीसाठी नऊशे शहाऐंशी पॉईंट तेहतीस हेक्टर बाधित क्षेत्रासाठी जवळपास त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या वितरणास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये एक हजार आठशे सत्तावीस बाधित शेतकऱ्यांचा समावेश आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यात जी काही नुकसान झाले होते त्यामध्ये चौसष्ट कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयांच्या वितरणास मान्यता आहे. यामध्ये एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकऱ्यांना जवळपास त्या ठिकाणी त्यांचं जे काही नुकसान झालं होतं ते पंचावन्न हजार तीनशे बहात्तर पॉईंट सत्तर हेक्टर क्षेत्राचं त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. असे एकूण सहा लाख बहात्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार रुपये याच्या वितरणास राज्य सरकारने आता मंजुरी दिली आहे. यामध्ये जवळपास आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी पाच लाख सदतीस हजार तीनशे सत अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकावन्न हेक्टर जे काही क्षेत्र आहे ते त्या ठिकाणी बाधित आहे आणि या क्षेत्राचे पंचनामे त्या ठिकाणी झालेले असून यानुसार त्या ठिकाणी आता मदत देण्यात येत आहे. यामध्ये जर का आपण पाहिलं ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेती पिकांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा होती, परंतु त्यानंतर जे काही प्रसिद्ध करण्यात आलेले शासन निर्णयात मात्र एन डी आर एफच्या निकषानुसार मदत देणार असल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट केलं. तरीही राज्य सरकार मात्र शेतकऱ्यांना भरीव मदत केल्याचा दावा त्या ठिकाणी आता करत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, वास्तविकता आपण जर का पाहिलं तर आजच्या शासन निर्णयात राज्य सरकारने दोन हजार तेवीसच्या निर्णयाची त्या ठिकाणी आता अंमलबजावणी केलेली आहे आणि त्यामुळे एन डी आर एफच्या निकषानुसार जवळपास तेहतीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन हेक्टर मर्यादेच्या आतमध्ये त्या ठिकाणी मदत देण्यात येणार आहे. यामध्ये जवळपास कोरडवाहू क्षेत्रासाठी प्रति हेक्टर साडेआठ हजार रुपये, बागायतीसाठी सतरा हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकासाठी साडेबावीस हजार रुपये अशी मदत द्यावी असं त्या ठिकाणी मार्च दोन हजार तेवीसच्या निर्णयामध्ये त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलं आहे. आणि याच निकषानुसार आता ही जी काही चारशे ऐंशी कोटी रुपयाची मदत आहे ती आता त्या ठिकाणी वितरित केलेली आहे आणि याचे जे काय पैसे ते त्या ठिकाणी आजपासून जमा होण्यास कालसुद्धा काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे त्या ठिकाणी आता जमा झालेले आहे. दिवाळीच्या पूर्वसंध्येला हे पैसे शेतकऱ्यांना मिळतील अशी त्या ठिकाणी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. बघा आता विशेष म्हणजे एवढं त्या ठिकाणी अभूतपूर्व नुकसान होऊन देखील अद्यापही पंचनाम्याची प्रक्रिया अजून पूर्ण झालेली आहे. पंचनामे अजूनही काही जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी पंचनामे रखडलेले आहे. त्यामुळे राज्य सरकार जो जो काही पॅकेज जाहीर केले एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं, तर ते तरी ते जे काही पॅकेज आहे तर त्या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढीशी तुटपुंजी मदत मिळत असल्याने शेतकरी राजा हा त्या ठिकाणी नाराज झालेला आहे. शेतका शेत राज्य सरकारने मग त्या ठिकाणी मदतीची शेकी मिळवली, पण प्रत्यक्षात मात्र आता राज्य सरकारने शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग केल्याचं वास्तव त्या ठिकाणी आता समोर आलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर ज्या शेतकऱ्यांचे जे काही पैसे जमा झालेले आहेत तर त्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कमेंट करून सांगा की आमचे पैसे त्या ठिकाणी आता जमा झालेले आहेत. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी एक आशा निर्माण होईल की आपले सुद्धा पैसे त्या ठिकाणी आता जमा होणार आहे. मग शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांपर्यंत माहिती लवकरात लवकर शेअर करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटत पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.